अशोक शिनगारे हे आज सेवानिवृत्त झाले तर ठाणे जिल्हाधिकारी पदाचा पदभार डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी आज स्वीकारला यवतमाळ येथील कालावधी दरम्यान यवतमाळ जिल्हा परिषदे सन दोन हजार वीस तिकवीस यशवंतराव चव्हाण पंचायतराज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक तसेच महिला बालविकास विभागांतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक त्यांना मिळाले कोविड काळात मिशन कार्यकल्प राबवून सी सब सेंटरमध्ये त्यांनी सुधारणा केल्या त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने राज्य शासन व आंदोलनकर्ते यांच्यामध्ये समन्वय व सुसंवाद साधून सभेदन शिल्पने आंदोलनाचा कालावधी त्यांनी हाताळला सीएम हंड्रेड डेज प्रोग्राममध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती तसेच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम एग्रो प्रोसेसिंग स्किल डेव्हलपमेंट क्षेत्रातही त्यांचं भरीव काम आहे आज ठाणे जिल्हाधिकारी पदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे ठाणे जिल्हा हा भौगोलिक दृष्ट्या पद्धतीने विविध आव्हानात्मक गोष्टी ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत शहरी भाग आहे त्याच पद्धतीने ग्रामीण भाग देखील आहे ग्रामपंचायत देखील आहे ज्या पेसा एरिया मधल्या आहेत त्या दृष्टीने सर्वांगीण ज्या ज्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत आणि शासनाचे काही महत्वाकांक्षी प्रकल्प ठाणे जिल्ह्यातून होत आहेत त्याच्यामध्ये लँडकचे काही इशू आहेत तर एकीन जे सगळे सर्व विषय आहेत तर त्या सर्व विषयांवरती काम करण्याचा प्रयत्न असेल त्याच पद्धतीनं ज्या इथल्या गरजा असतील तर त्यानुसार काही नवीन उपक्रम हाती घेणे नवीन उपक्रम हाती घेऊन तसे नवीन पूर्ण उपक्रम जिल्ह्यामध्ये करणे हाही माझा प्रयत्न असेल नवीन काही ठाणे जिल्ह्यामध्ये एक नुसार सुंदर झाले होईल अशा काही आपल्याला मुख्यत्वे आरोग्य आहे शिक्षण आहे आय सी डी एस आहे आणि त्याच पद्धतीनं सिव्ही कम्युनिटी जे आहेत त्या दृष्टीनं मागचा जो माझा अनुभव आहे त्यावर आधारित काही उपक्रम नक्की मी हातामध्ये घेईन आणि इथल्या गरजा ज्या आहेत मुख्यत्वे नागरिकांच्या गरजा असतील आपण जे प्रश्न मांडतात त्यानुसार इथल्या ज्या निकड आणि आवश्यकता जास्त वाटतात त्यानुसार नक्कीच उपक्रम हाती घेण्यात येतील आणि कसे प्रयत्न करतील ठाणे लोक सुद्धा झपाटणार ग्रामीण भाग देखील आहे ग्रामीण भागांना आरोग्याच्या असतील किंवा काही समस्या त्या समस्या उल्लेख कशा प्रकारचे असणार किंवा काय जसं मी सुरुवातीत सांगितलं जेवढी आता आज माझा पहिला दिवस आहे आणि जी माहिती आहे त्यानुसार आपल्याकडे डायव्हर्सिटी जास्ती आहे ठाण्यामध्ये अर्बन भाग आहे कंजेस्टेड काही एरिया असतील काही एरिया ग्रामीण भागांमध्ये जे प्रश्न असतील तर त्या अनुषंगानं जे जे विविध प्रश्न त्या भागानुसार आहेत तर त्या पद्धतीनं नियोजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल ठाणेकरांना तुम्ही काय आव्हान कराल किंवा काय असेल करा ही शासनानं मला दिलेली संधी आहे त्याच्या पद्धतीनं जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी पार पाडण्याकरिता सर्व मी प्रयत्न करे। करेन आणि नागरिकांकरिता काही उपाययोजना ज्या आहेत तर त्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रभावीपणे अंमलबजावणी करणे कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही प्रशासनाच्या ज्या योजना असतील किंवा प्रशासनामध्ये जे काम पडतं तर एक अप्रोचेबल प्रशासन आ, पारदर्शक प्रशासन हे देण्याचा माझा नक्की प्रयत्न सर ठाणे जिल्हा हा मानला गेलं तर ठाणे पहिले मुख्यमंत्री शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे तुम्ही जी प्रशासनावरती कशा प्रकारची नजर असेल माहिती देणार आहे स्वरूप ई गव्हर्नन्सचा गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह वाढलेला आहे ज्या सर्व्हिसेस असतील जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे त्याच सगळं सगळ्या ही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे आणि जो आतापर्यंतचा माझा अनुभव आहे जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून दोन वर्षे काम आहे तिथला अनुभव आणि मागचं त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होतील तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार असेल निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती आज माझा आज माझा पहिलाच दिवस आहे तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः दोन आठवड्यानंतर मग चर्चा एक पावसाचे दिवस आहे अनेक धर्म जे आहेत ते भरलेली आहेत काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे त्यामुळे येणाऱ्या शाळा त्या नुकसान भरपाई होण्यासाठी देखील त्या ठिकाणी सादर करणार आहे आणि दुसरीकडे तुमचं काय आव्हान असणार आहे लोकांना आपला डिझास्टर डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे त्याचा मी आजच आरडीसी यांच्याशी चर्चा केली आणि उद्या किंवा आजच मी आढावा लावून उद्या सकाळी लावून त्या पद्धतीने धरणं असतील त्याच्यामध्ये काही फूटप्रमाण व्हावं असतील त्या आढावा घेतो आणि उपाययोजना त्या पद्धतीने शेवटचा प्रश्न तुम्ही पद्धत स्वतःला आहात अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना मेसेज असणार आहे का इतर काही तुमचा अधिकाऱ्यांना काय असणार आहे तुम्ही माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत राज्याचे काही महत्वाकांक्षी योजना असतात फ्लॅगशिप स्कीम्स असतात तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीने काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल तर तत्पर प्रशासन हा माझा मोठं असणार आहे त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न लोकांच्या समस्या लोकांचे विषय हे तत्परतेने मागे लावणे हा माझा प्रयत्न असेल